आणि आता बातमी आहे सुनील तटकरे यांच्या संतापाची. अजित पवार यांची घरवापसी होणार का हा सवाल सुनील तटकरे यांना पत्रकारांनी केलाय. त्यांच्या पत्रांवर या प्रश्नावरती आता सुनील तटकरे चांगलेच संतापलेले आहेत. तुम्ही असा प्रश्न कसा विचारू शकता हा उलट सवाल सुनील तटकरे यांनी पत्रकारांना केलेला आहे.
आप ऐसे प्रश्न पूछ के कृपया जिस तरह से एक पत्रकार और जो कुछ नेता संबोधित करता है, उनके यहाँ जो डायलॉग रहना चाहिए वो रहने चाहिए, ऐसा मेरा उनका आपको विनती है. Should not ask this kind of question. कैसे आपको लगा, कैसे लगा बताइए, कैसे लगा? How you can feel like that? There should there should not be question like this.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.